नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असा शेला आणि कंता टोपी शिवून दाखवणार आहे. तर नऊ इंचाची महाराजांची मूर्ती आहे. नऊ इंचासाठी आपण शेला शिवणार आहोत, कंता टोपी शिवणार आहोत. तर शेल्याचं माप किती असलं पाहिजे, कंता टोपीचं माप किती घ्यायचं हे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जेव्हा नऊ इंचाची महाराजांची मूर्ती असते तेव्हा महाराजांच्या डोक्याचा घेर किती असतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच मापामध्ये कंता टोपी शिवून सुद्धा दाखवणार आहे. तर व्यवस्थित डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की स्टिचिंग फिटिंग कसं करायचं हे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण महाराजांसाठी सुंदर असा शेला आणि कंता टोपी शिवायला सुरुवात करूया.
तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असा शेला आणि कंता टोपी आपण शिवायला सुरुवात करूया. तर आज नऊ इंचाची महाराजांची मूर्ती आहे आणि नऊ इंचासाठी आपण महाराजांना वस्त्र शिवत आहोत. तर व्यवस्थित माप वगैरे मी तुम्हाला सांगते, शेल्याचा माप सांगते, कंता टोपीचा माप वगैरे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. तर आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर कापड बघा, मी येलो कलरचा हा कापड घेतलेला आहे. सुंदर असा पिवळ्या रंगाचा कापड आहे आणि अस्तर सुद्धा पिवळ्या रंगाचा घेतलेला आहे. तर आता आपल्याला माप मी तुम्हाला सांगते. तर बघा, नऊ इंचाची महाराजांची मूर्ती आहे आणि नऊ इंचासाठी हा शेल्याचा माप मी तुम्हाला सांगत आहे. तर शेल्याची जी लांबी आहे ती अठरा इंच मी घेतलेली आहे आणि जी उंची आहे ती आठ इंच घेतलेली आहे. बघा, याची जी उंची आहे ती आठ इंच आहे आणि लांबी जी आहे ती अठरा इंच घेतलेली आहे. हा अस्तरवरती मी कटिंग करून घेतलेला आहे आणि सेम जो मेन कापड आपला आहे तो सुद्धा सेम मापाचा मी कटिंग करून घेतलेला आहे. तर हा झाला शेल्याचा आपला माप. त्याच्यानंतर मी कंता टोपीसाठी कॅनव्हास पेपरचे दोन पॅच कटिंग करून घेतलेले आहेत. बघा, कॅनव्हास पेपरचे दोन पॅच आहेत ते कटिंग करून घेतलेले आहेत. त्याबरोबर अस्तर मी कटिंग करून घेतलेला आहे, अस्तरचे सुद्धा दोन तुकडे घेतलेले आहेत आणि मेन जो कापड आहे त्याचे सुद्धा दोन तुकडे मी घेतलेले आहेत कटिंग करून. तर पहिल्यांदा आपण शेला शिवून घेऊया आणि शेला शिवून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला कंता टोपीचा डिटेल माप मी तुम्हाला सांगते आणि प्लस कटिंग करून सुद्धा दाखवते. तर आता हा जो कापड आहे तो मी साईडला ठेवून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला शेल्याला एक सुंदर अशी लेस सुद्धा लावायची आहे. तर बघा, मी इथे लेस घेतलेली आहे, गोल्डन व्हाईट कलर मध्ये ही लेस आहे, तर ती लेस सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर आता पहिल्यांदा शेला आपण शिवून घेऊया. तर शेल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, तर नेहमीप्रमाणे शेला आपण शिवताना चारी बाजूने आपल्याला एक सिंगल शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित असा अस्तर मेन कापडावरती ठेवून घ्यायचा आणि हे बघा मेन कापड ठेवलेला आहे. मेन कापडाची जी सरळ बाजू आहे ती खालच्या साईडने ठेवलेली आहे आणि जी उलटी बाजू आहे त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. तर व्यवस्थित अशी चारी बाजूने शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची. प्रत्येक वेळेला अर्धा अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा. हे बघा अर्धा इंच फोल्ड केलं, त्याच्यानंतर अर्धा इंच फोल्ड केलं, जेणेकरून ना फिनिशिंग एकदम प्रॉपर येते आपली. आणि एकदम छोटे छोटे जर का आपण फोल्ड केलं ना तर ते व्यवस्थित त्याची फिनिशिंग येत नाही, त्यामुळे अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचंय आणि शिलाई मारून घ्यायची. तर हा शिलाई मारून झाल्याच्या नंतर याचा जो रेडी माप येणार आहे तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा चारी बाजूने मी शिलाई मारून घेते आणि नंतर डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित अशी चारी बाजूने शिलाई मारून झालेली आहे आणि डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतली. व्यवस्थित अशी फिनिशिंग सुद्धा आलेली आहे. तर आता याचा जो रेडी जो माप आहे तो मी तुम्हाला सांगते. याची जी उंची आहे ती आहे सात इंच आणि याची जी रुंदी म्हणजे लांबी जी आली आहे ती आली आहे साडे सोळा इंच. हा आपला नऊ इंचाची महाराजांची मूर्ती असेल त्याच्यासाठी हा परफेक्ट शेळ्याचा शेल्याचा माप आहे. तर जेव्हा आपण कटिंगमध्ये घेतलं होतं तेव्हा ह्याची लांबी अठरा इंच होती आणि याची जी रुंदी होती ती आठ इंच होती. तर आता हा रेडी माप मी तुम्हाला सांगितलेला आहे, सात इंच उंची आहे आणि साडे सोळा इंच लांबी आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर याला आपल्याला वेलक्रो पट्टी लावून घ्यायची आहे पहिल्यांदा. तर बघा पहिल्यांदा व्यवस्थित असा हा शेला त्रिकोणीमध्ये ठेवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने हा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर एक मी अस्तरची जी आहे ती छोटीशी पट्टी घेतलेली आहे, अंदाजे घेतलेली आहे, पण तुम्हाला माप सांगते याचा. तीन इंच आणि अडीच इंच, म्हणजे तीन इंच लांब आहे, अडीच इंच रुंद आहे, अशा पद्धतीने ही पट्टी घेतलेली आहे. तर आता वेलक्रो पट्टी आपल्याला लागणार आहे. तर बघा वेलक्रो पट्टीचा मी हा पॅच इथे कटिंग करून घेतलाय.
हे बघा, तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे जेव्हा महाराजांना आपण असे वस्त्र घालणार तेव्हा हे व्यवस्थित असे इथे वेलक्रो पट्टीने अटॅच झाले पाहिजेत. तर ही जी एक पट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने फोल्ड मारून घ्यायची आणि ही पट्टी इथे आपल्याला अटॅच करायची आहे, अशी अटॅच करायची आणि त्याच्यावरती ही वेलक्रो पट्टी आपल्याला एक साइड वेलक्रो पट्टीची अशी लावून घ्यायची आहे आणि बरोबर याच्या बाजूला ही जी वेलक्रो पट्टीचा एक पॅच आहे तो इकडे आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर आता ही वेलक्रो पट्टी मी लावून घेते. बघा, वेलक्रो पट्टी आपली व्यवस्थित अशी अटॅच झालेली आहे. हे बघा, समोरासमोर इथे ही पट्टी जोडून घेतली आणि त्याच्यानंतर जी वेलक्रो पट्टीचा एक पॅच आहे तो इकडे लावून घेतला. अशा पद्धतीने हे वस्त्र आपण महाराजांना परिधान करू शकतो. तर आता वेलक्रो पट्टी आपली लावून झालेली आहे. आता आपण लेस लावून घेऊया. तर ही जी लेस मी तुम्हाला दाखवली ती लेस आपल्याला चारी बाजूने लावून घ्यायची आहे. वेलक्रो पट्टीवरती येईल तेव्हा ती बरोबर जी शेल्याची जी किनार आहे ना तिथून आपल्याला घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने घ्यायची आणि पूर्ण चौकोनी आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, सुंदर असे आपला जो शेला आहे तो रेडी झालेला आहे आणि खूप छान असा लुक येत आहे. मागच्या साईडने पण बघू शकता, फिनिशिंग एकदम प्रॉपर आहे त्याची आणि समोरून तर याचा लुक खूप सुंदर येत आहे आणि ही जी लेस लावलेली आहे ती लेसने अजून खूप छान असा लुक येत आहे. बघा, व्यवस्थित असा आपला हा शेला तयार झालेला आहे. आता मी कंता टोपी कशी शिवायची ते तुम्हाला सांगते. बघा, आता कंता टोपी शिवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण पॅचवरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मार्किंग मी केलेलं आहे, तुम्हाला माप मी व्यवस्थित सांगते. तर बघा, नऊ इंचाची महाराजांची मूर्ती आहे तेव्हा महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे तो पाच इंच आहे. तर पाच इंच रेडी आपला माप असणार आहे. तर आता मी इथे हा कॅनव्हास घेतलेला आहे आणि हा कॅनव्हासची जी लांबी आहे ती अंदाजे सहा इंच आणि याची जी उंची आहे ती पाच इंच घेतलेली आहे. आता जो साडेसात इंच आपण टोटल माप घ्यायचा, तर बघा साडेसात इंच आपण टोटल माप घ्यायचा आणि साडेसात इंचाचा चौथा भाग आपण काढायचा. हे बघा, चौथा भाग पट्टी फोल्ड करून घ्यायची. तर चौथा भाग किती येतो, दीड नंतर तिसरी रेष हा आपला चौथा भाग असतो. बघा, बरोबर चौथ्या भागावरती मी इथं पेनाने टिक मार्क करून घेतलेली आहे.
हे बघा, इथे माझी ही टिक मार्क आहे. दीड नंतर येणारी तिसरी रेष म्हणजे दोनला एक रेष कमी एवढा आपला हा माप इथे असणार आहे. आणि याची जी उंची आहे ती मी चार इंच घेतलेली आहे. बघा, चार इंचावरती उंची घेतलेली आहे आणि जो स्टेन्सिल्स आहे त्या स्टेन्सिल्सने मी डायरेक्ट ह्या जो चौथा भाग आहे तिथून वरती उंचीपर्यंत एक असा पानाचा आकार देऊन घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा पानाचा आकार देऊन घेतला आणि त्याच्यानंतर हा कॅनव्हास आपल्याला त्या शेपमध्ये कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा आपला पानाचा शेप तयार होतो. त्याच्यानंतर जो दुसरावाला जो पॅच आहे त्याच्यावर त्याला सुद्धा व्यवस्थित असा मध्यभागी आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित मध्यभागी फोल्ड करून घ्यायचं आणि हा जो पॅच आहे तो मध्ये फोल्ड करून आपल्याला ह्या पॅचवरती ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने एकत्र दोन्ही पॅच फोल्ड करून घ्यायचे नाहीत, कारण तो मध्ये जो गॅप राहतो ना त्याच्यामुळे तो पॅच खालीवर होऊन जातो. पहिल्यांदा एक पॅचवरती कटिंग करून घ्यायचं आणि नंतर मग तो पॅच दुसऱ्या कॅनव्हासवरती ठेवून कटिंग करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही जे माप आहेत ते आपले व्यवस्थित येतात. तर आता हे दोन पॅच आपले तयार झालेले आहेत कंथा टोपीचे, जे कॅनव्हासवरती जे पॅच आपण करून घेतले ते तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो मेन कापड आहे म्हणजे जो मेन कापड आपण शेल्याच्या रंगाचा घेतलेला आहे तो सेम मेन कापड आपल्याला, हा जो कापड आहे तो या पॅचच्या अंदाजाने मी घेतलेला आहे, कमी जास्त होऊ शकतो, फक्त उंची याची चार इंच असली पाहिजे एवढा आपल्याला माप घ्यायचा आहे. आणि रुंदी जी आहे, खाली जी रुंदी आहे ती पॅचला बरोबर बसेल अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे हा पॅ कापड, मेन जो कापड आहे तो. आता ठीक आहे, तो मेन जो कापड आहे तो आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सरळ ठेवून घ्यायचा आहे. बघा, ही याची उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे, ही सरळ ठेवून घ्यायचा. दुसरा पॅच जो आहे तो सुद्धा सरळ ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. बघा, अस्तर ठेवून घ्यायचं, दोन्ही पॅचवरती अस्तर ठेवून घ्यायचा आणि जो कॅनव्हासचा आपण कटिंग केलेला पॅच आहे तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, दोन्ही पॅच मी तुम्हाला दाखवते, दोन्ही पॅच अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. आता ह्याला खालून आपल्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे, दोन्ही पॅचला खालून पहिल्यांदा एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी कॅनव्हास पकडून आणि मेन जे दोन कापड आहेत ते पकडून एक खालून सरळ शिलाई मारून घेते.
बघा, दोन्ही कॅनव्हास जे आहेत ते मेन कापडाला जोडून घेतलेले आहेत बघा. त्यानंतर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे तर अस्तरवरती कॅनव्हास तसाच ठेवून घ्यायचा आहे आणि जो मेन कापड आहे तो कॅनव्हासच्या दिशेने आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आणि एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित असा कापड फिरवून घ्यायचा आणि वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आणि त्यानंतर जो हा कॅनव्हासचा शेप आपल्याला दिसतोय ना त्या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पॅचला आपल्याला सेम करायचं आहे. पहिल्यांदा जो मेन कापड आहे तो अस्तरच्या दिशेने सरळ फिरवून घ्यायचा आणि नंतर हा जो कॅनव्हासचा जो शेप दिसतोय ना त्या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जो उरलेला जो कापड आहे तो कटिंग करून द्यायचा आहे. तर बघा, हा पॅच जो आहे त्याला मी शिलाई मारून घेतलेली आहे. पहिल्यांदा हा जो कापड आहे तो कॅनव्हासच्या दिशेने सरळ करून घेतला, वरून दाब शिलाई दिली आणि नंतर आतला जो शेप आहे कॅनव्हासचा त्या शेपने शिलाई मारून घेतली. तर आता जो साईडचा जो एक्स्ट्रा उरलेला जो कापड आहे तो मी कटिंग करून देते. बघा, थोडा थोडासा आपल्याला शिलाईवरून नाही, शिलाई सोडून थोडीशी जागा सोडत आपल्याला हा कापड जो आहे तो कटिंग करून द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हा आपला जो पॅच आहे तो तयार होणार आहे. आता हे दोन्ही पॅच जे आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर ह्याला खालून आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. जी लेस आपण शेल्याला वापरली सेम लेस आपल्याला इथे वापरायची. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी ही दोन्ही पॅचला लेस लावून घेते. हे बघा, तर बघा दोन्ही पॅच आपले लेस लावून तयार झालेले आहेत. याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे तर हे दोन्ही पॅच जे आहेत ते समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्या दोन्ही सरळ बाजू ज्या आहेत त्या आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायच्या आणि जो हा शेप आहे ना त्या शेपवरती आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे व्यवस्थित असे जुळवून घ्यायचे आणि दोन्ही टोकं जी आहेत ती बघा वरती व्यवस्थित अशी जुळवून घ्यायची आणि जो शेप आहे त्या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ही व्यवस्थित शिलाई मारून घेते आणि नंतर फिटिंग कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. तर बघा, हे दोन्ही पॅच जे आहेत ते आपले अटॅच करून झालेले आहेत व्यवस्थित. असा बघा मागच्या साईडने पण बघू शकता फिनिशिंग एकदम प्रॉपर आलेली आहे. तर आता आपल्याला फिटिंग करायचे आहे. तर फिटिंग करण्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा ह्या टोपीला मध्यभागी असे फोल्ड करून घ्यायचं. बघा व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आणि पेनाने पेनाने ही टिक मार्क करायची आपल्याला, खडूने नाही. पेनाने ह्या टोपीचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. हे बघा, पेनाने मी हा मध्य काढून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल की मी डार्क केलेला आहे, पेनाने मध्य काढून घेतला आहे. तर आता आपली जी महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे तो टोटल पाच इंच आहे. तर बघा, पाच इंचाचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. तर पट्टी पहिल्यांदा एकदा फोल्ड करून घ्यायची, त्याच्यानंतर परत एकदा फोल्ड करून घ्यायची आणि चौथा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा, चौथा भाग किती येतोय, तर सव्वा एक इंच येतोय. म्हणजे एक नंतर येणाऱ्या ज्या दोन रेषा आहेत तिथे आपल्याला चौथा भाग आपल्याला मिळतोय. तर आता चौथ्या भागावरती आपल्याला इथे टिक मार्क करून घ्यायचे पहिल्यांदा. हे बघा, या साईडला मध्याच्या या साईडला चौथ्या भागावरती टिक मार्क करून घ्यायचं आणि मध्याच्या इकडच्या बाजूला सुद्धा चौथ्या भागावरती टिक मार्क करून घ्यायचं आपल्याला. दोन्ही साईडला टिक मार्क करून झालं. त्याच्यानंतर टोपीची उंची घ्यायची आपल्याला. आता टोपीची उंची मी टोटल तीन इंच घेणार आहे. तीन इंच मी उंची ठेवलेली आहे. एक मी रेष मारून घेते इथे, बघा, तीन इंचावरती पेनाने रेष मारून घेते. आता तीन इंचाचा तीन इंचाची आपण उंची घेतली, मध्यापासून इकडे आपल्याला सव्वा एक इंच माप भेटला आणि मध्यापासून या साईडला सुद्धा सव्वा एक इंच माप आपल्याला भेटलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, थोडा स्टेन्सिलचा उपयोग करायचा. स्टेन्सिलने काय होतं, जो टोपीचा जो शेप आहे ना तो एकदम प्रॉपर येतो. तर आता आपल्याला बरोबर ही जी टोपी आहे ती असं ठेवून त्याच्यावरती ही स्टेन्सिल्स ठेवायचे आणि जो आपण टिक मार्क करून घेतलाय सव्वा एक इंचावरती जिथून टिक मार्क करून घेतलाय तिथून उंचीपर्यंत आपल्याला हा स्टेन्सिल्स न्यायचा आहे आणि असा हा शेप देऊन घ्यायचा आहे. पानाचा जो शेप आहे ना तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. सेम या बाजूला सुद्धा आपल्याला करायचा आहे. हे बघा, स्टेन्सिलने शेप एकदम प्रॉपर येतो टोपीचा. आता हा जो शेप आलेला आहे त्या शेपवरून आपल्याला व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, लॉक शिलाई मारून घ्यायची आणि साईडने परत अजून एक शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जो उरलेला कापड आहे तो कटिंग करून द्यायचा आहे. तर आता पुढे मी पहिल्यांदा ही जी फिटिंगची जी शिलाई आहे ती मारून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, व्यवस्थित शेपवरती मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला शिलाईच्या साईडने थोडीशी जागा सोडत आपल्याला हा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने कटिंग करून घेतलं. त्यानंतर इथे आपल्याला छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहेत. शिलाईवरती आपल्याला कट्स लावून घ्यायचे नाहीयेत, शिलाई कटिंग नाही करायचे. साईडने छोटे छोटे कट्स करून घ्यायचे आणि ह्या ज्या कॉर्नरवरती त्रिकोण आहे तिथं सुद्धा आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. आणि नंतर ह्या टोपीला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. तर टोपी मी व्यवस्थित सरळ करून घेते. बघा, व्यवस्थित टोपी सरळ करून घेतली आहे आणि त्याचं टोक वगैरे जे आहे ते स्क्रूड्रायव्हरने व्यवस्थित असं खेचून बाहेर काढून घ्यायचं आणि सगळ्या साईडने असा आतल्या बाजूने दाब द्यायचा टोपीला, जेणेकरून व्यवस्थित बाहेर येईल. जो शेप आपण दिलाय ना तो शेप बाहेर येईल. हे बघा, आता किती सुंदर अशी ही टोपी आपली तयार झालेली आहे. बघू शकता, खूप छान अशी टोपी आपली तयार झालेली आहे. आणि ही टोपीची टोटल जी टोटल जो घेर आहे तो पाच इंचाचा आहे आणि वरून जर आपण असं मोजलं तर एक साईड ही बरोबर अडीच इंचाची आपली येत आहे आणि मागच्या साईडला अडीच इंच म्हणजे टोटल पाच इंचाची आपली ही टोपी तयार झालेली आहे. तर बघू शकता की सुंदर असा हा शेला आपण शिवलेला आणि त्याच्यावरती मॅचिंग अशी ही कंथा टोपी महाराजांसाठी शिवलेली आहे. खूप सुंदर असा लुक येणार आहे हे वस्त्र महाराजांना परिधान केल्याच्या नंतर. तर हे वस्त्र मी तुम्हाला परिधान करून तर दाखवू शकत नाहीये, कारण हे एका ताईंसाठी शिवलेले आहेत. ताईंनी त्यांच्याकडे महाराजांची बसलेली नऊ इंचाची मूर्ती आहे, तर त्यासाठी हे वस्त्र शिवलेले आहेत. तर खूप सुंदर असे वस्त्रांची फिनिशिंग आणि खूप सुंदर असे वस्त्र आपले तयार झालेले आहेत. तर हे वस्त्र तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन वस्त्र मी तुमच्यासोबत शेअर करत असते, नवनवीन वस्त्र शिवण्याचा प्रयत्न करत असते. तर अजून कोणत्या प्रकारचे वस्त्र तुम्हाला शिवून बघायला आवडतील, कोणत्या साईजमध्ये तुम्हाला बघायला आवडतील हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नक्की तुम्हाला शिवून दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता भेटूयात आपण पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.